हे कितीला आहे कोलंबी? 500ला. कितीला आहे ते? 100. हा कितीला आहे? 2000ला. हो, एक 1500ला सुरमई आणि हलवा. हे बघा मित्रांनो, हे आहे सुरमई 1500ला. हे बघा पापलेट हलवा. हे काय ही माझी काकी. 400ला. हे कितीला? 100ला.
150चा वाटा आहे, 100ला.
कितीला आहे ते सुरमई काकी?
सगळे हजाराला सगळे.
हा, हजाराला सगळे. हे कितीला?
ते 300ला.
ही जंबूर आहे ना? जंबू.
100ला. आणि कोलबी सगळी 400ला.
ही सर्व 400ला.
पडला की मच्छी चालू झाली बाहेरचा. नारळ पडला की मावरा चालू आणि रावस आहे.
टायगर. नमस्कार मित्रांनो, मी sahil patil पुन्हा एकदा कोकणी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे श्रीवर्धन मच्छी मार्केटजवळ आणि आता मी तिथे चाललो आहे मच्छी पाहण्यासाठी. ते वेगवेगळ्या प्रकारचे ते आपल्याला मच्छी पाहायला मिळेल. ते वेगळी वेगळीमध्ये कोणत्या प्रकारची मच्छी आहे ते आपण पाहायला चाललो आहे. ते व्हिडिओ म्हणजे किंमतसुद्धा काढणार आहोत, प्राईज पण विचारणार आहोत, किती मच्छी कोणती कितीला मिळते ते सुद्धा विचारणार आहोत. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता ती मच्छी. हे बघा मित्रांनो, कितीला आहे सुरमई? 500ला. तीन 500ला. आणि कोलबी 200ला आहे. हा, हे 350ला. काही पापलेट कितीला आहे? किती? 1000 रुपयाला. 800ला देतील. मी काय नाही, थांबा, बघतोय बघतोय, नाही बघतोय. हा थांबा, बघतोय बघतोय. काकी हे कितीला? कितीला? 400ला हे दोन. हलवे आहेत ना? हा हा, 350. नाही नाही, थांबा विचारतो. हा कितीला पापलेट? 400.
नको नको, विचारतो विचारतो, थांबा. किती? 300. थांबा, विचारतो विचारतो अजून.
असे बायको करतात हो. आपल्या हातात तर नेतात आणि इथे खोटी करतात.
कितीला आहे? 800.
घ्यायचंय तुला?
नाही नाही, विचारतो. हिरवे कितीला आहे की? हे कितीला? 100ला.
नाही, 150चा वाटा आहे, 100ला घेतात.
नाही नाही, थांबा, बघतो.
करताय. 100ला घेताय.
हा, येतो येतो.
1000 रुपये.
काकी, कितीला आहे कोलबी? हा काकी, हे कितीला आहे कोलबी? 500ला. काय नाही. आणि हा कितीला आहे? हा काकी, हा कितीला आहे? 2000ला. हो, यूट्यूबला टाकतो. हा, हे बघा पापलेट हलवा. हे काय? हे बघा, हे कितीला आहे हे?
एक पीस 1500ला.
एक 1500ला सुरमई. आणि हलवा?
सगळे 1200ला.
1200.
सगळे 1500ला.
1500ला.
हजाराला एक वाटा.
मग कमी नाही करणार?
कमी करून दे ना, तुम्हाला किती पाहिजे?
किती पाहिजे ते नक्की मला सांगा, मी तुम्हाला इथं नंबर देतो ताईंकडून. ही माझी बहीण आहे, मोठी बहीण. एकदम फ्रेश मच्छी मिळते इकडे. हे बघा मित्रांनो, हे आहे सुरमई, 1500ला एक आहे. इकडे दोन मिळतील. माझ्या ताई इथं विकते आहे. पाहिजे असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला सुद्धा मी घेऊन देईन माझ्या ताईकडून आणि कमी किमतीत देईन इकडे. आणि मला कमेंट करून सांगेल की तुम्हाला याच्यामध्ये काय बोलतात तुमच्याकडे या माशाला. चला मित्रांनो.
हे बघ, सुरमई पापलेट आहे.
कितीला आहे ते सुरमई काकी?
सगळे.
हा.
हजाराला सगळे.
हजाराला सगळे. आणि पापलेट?
पापलेट 600ला वाटा.
600ला. मग कमी नाही?
500ला देणार.
500ला. अजून नाही कमी?
अजून दोन घे.
900ला दे. हे ने मग 1500चे.
हा?
1500चे ने.
1500चे.
आणि ते पण 1500. 3000ला then सगळे.
कितीला आहेत हलवे? नाही, नाही, घेत नाही.
हा, 150ला घे.
काय एक?
एक 150ला. हा.
हे घे रे, म्हाकला घे, डालबे बघे.
म्हाकला ने? ही करली ना?
हो, करली आहे, घे.
हे काय आहे?
ते डालबे पापलेटासारखे घे.
डालबे. ही करली आहे ना?
हो, करली आहे, घे, ताजे बाबू. हे एकच राहिले.
काकी, हे करली कितीला?
करली 100.
100ला दोन. हे 100ला दोन. आणि हे?
एक 500चे 400ला.
500चे 400ला. आणि सरगे?
डिस्काउंट आहे.
सरगे 500.
500.
आठ पीस आहेत, आठ.
मग डिस्काउंट नाही काय, कमी नाही?
काय बोलते मग बाबा, कसे आहेत ते? आठ पीस आहेत बाबा.
हा. हे कोलबी मी?
कोलबी दोन 250ला, ते 200ला. नाही, हा पापलेट नाही, 450ला.
पाहिजे हलवं.
काकी, हे कितीला बांध?
या दोघांचे 200.
200.
नाही देते बोलणे, 150ला देताय देव.
आणि हे सुक्का?
ही सुरमई 250ला, 200ला देन तीन.
200ला तीन.
तीन सुरमई आहे. आणि करलीचे बोटे आहेत, 50ला वाटा.
हे पण सुकवलेले आहेत.
सुकवलेले आहेत मिठाचे.
हा.
देव.
नाही, आणि बांगडे?
बांगडे 100ला वाटा.
100ला. कमी नाही?
कमी नाही, एक एक लावून दे.
<laughs>
हा, एक एक पुरव.
नाही, नाही, नको. हे कितीला?
ते 300ला.
जंबूर आहे ना? जंबूर आहे महाकुल. 300ला.
हे 200ला वाटा आहे, हे 500ला वाटा आहे, 100ला, हे ढोमा आहे 100ला.
हा.
आणि कोलबी सगळी 400ला.
ही सर्व 400ला.
कधीपासून चालू झाली म्हावरा?
आत्ताच झाला चालू. आता दिवाळीत नंतर होते मग चालू. आधी साडी घालते.
आणि इथे दररोज गर्दी असते?
स्वस्त असते. हो, दररोज.
नारळ पडला की मच्छी चालू झाली बाहेरचा.
हा.
रेतला नारळ पडला की म्हावरा चालू झाला. हो, टायगर आहे, टायगर, ही रावस आहे.
टायगर.
बांगराय, बांगराय बाग.
काकी, किरवे कितीला आहे ते? 100.
हे टोल आहेत ना बनव. आणि हे काय गेदर का की कितीला आहे? 300ला दोन. एक दाखवा. किरवी पण आहेत. कितीला आहे किरवी? 300.
400ला आहे.
400ला.
400ला ते.
सर्वी 400ला आहे. ही 400ला. हां.
सात पीस.
सहा पीस. सात.
सात आहे.
नाही ना.
400ला आहे.
कितीला आहे की?
500.
500.
मोठे चांगली.
हे तांब आहेत ना, कितीला आहे?
आंबा आहे. एक 500.
एक 500ला. ह्याला काय बोलतात?
रांगले, शिवले.
शिवले. आणि रावस ना?
500 रुपये दे, 450 दे, 450 दे. इतक्या कोलबीचे काय केलं गं? काय केलं? अरे देव कोलबी.
नाही.
आम्ही करला झाली. कोलबीची कोपडी काय बोलता कोलबीचा? विकू नको कोण.
नाही नाही. काय नाही.
हे कसे देते?